तर मी विचारतो त्यांचा तास क्रमांक किती आहे दादा? 8. तर दादा, तुमचा परिचय द्या.
आमचं नाव बापू पुरकर.
तर हा आनंदी त्याच गावचा का ना हा?
प्रदीप पाटील नाना कापूसखेड.
याचं नाव काय?
रामा.
रामा. नाही, याचं नाव?
टायगर.
टायगर. तर दादा, चांगली गाडी दोन्ही, म्हणजे गटपासला पण चांगली पालाली, सेमीला पण चांगली पालाली आणि फायनलला पण चांगली पाळणार हीच मी इच्छा बाळगतो आणि नक्कीच हा.
यांची घ्या बाईट. यांची बाईट घ्या. काय तर दोन शब्द विचारा यांना.
नमस्कार दादा, तर तुमचं नाव काय?
माझं नाव पांडुरंग इंगोले, सांगोल्यावरून आलोय.
तर दादा, तुमचा पायरा कसा काय जुळून आलता?
आमचा पैरा शाकीरने केला.
शाकीर भाई.
शाकीर वाहिनी.
हा, शाकीर भाई.
शाकीर वाहिनी गेलता यांच्यासोबत.
हा, यांच्यासोबत. आमचे मित्र नाशिकचे म्हैसूर व्यापारीचे बापू पुरकर, त्यांचा हा टायगर बैल आहे.
टायगर आपलं आवडतं नाव आहे हा?
हा.
मी स्वतःला पण टायगर बोलायचो पहिले.
वा वा वा.
पण आता टायगर नाही, जितू भाई. <laughs> तर दादा, तुमची दोस्ती कधीपासूनची आहे?
भरपूर दिवसाची.
हा.
भरपूर दिवस झाले.
तरी किती वय वर्ष?
20 2
20 एक वर्ष झाले.
तर दादा, आपल्या टायगरची खरेदी कुठून गेली?
टायगर आमच्याच गाडीतलं आहे.
तुमच्या घरचं आहे. आणि दादा, तुम्ही कुठून घेतली?
आपण हा नाशिकमधनं घेतलेला आहे.
तरी किती वर्ष झाले घेऊन?
आता 6 महिने झाले.
हा.
6 महिने झाले.
6 महिने झाले. ते घेतलं तेव्हा आदत होता का?
नाही नाही
ओके, चल भाऊ.
ओके, धन्यवाद.
ओके, खुश.
ओके, कंटिन्यू.